नमस्कार मित्रांनो, सगळ्याला शुभ सकाळ. तर आपल्या ज्योतीनं नवीन चॅनल खोललाय, JyotiKoliVlog. तर आपल्या ज्योतीला सपोर्ट करा, तिचा व्हिडिओ बघत जावा. जर काय तिचं चुकीचं वाटलं तर तिला व्हिडिओ मधून नक्की सांगा, कारण की ही सरळ काम कोणचं करत नाही, सगळं चुकीचं करते या.
आता काय चूक झाली काय माझी? पहिला व्हिडिओ आहे,
तर हिचा आजचा व्हिडिओ पहिला आहे.
पहिला आहे माझ्या चॅनलवर पहिला आहे.
तर
मी काय ताईच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसलीच आहे पहिली.
माझ्या व्हिडिओ मध्ये असतीच ती, पण आजचा हिचा व्हिडिओ पहिला असल्यामुळं जरा लागली लटपटायला, लागली भ्यायला.
सुरुवात त्यांना करायला सांगितली, मग म्हणलं मी पण बोलते,
सुरुवातीला कसं असतं, माणूस जरा भेत खचत, माणसाला कळत नाही कसं बोलायचं कसं नाही, काय करायचं, ताई ही केल्यानंतर ना काय होईल, कसं असतं. प्रत्येकाच्या मागं एक ना एक माणूस असतो, देव मात्र सगळ्याच्या मागं असतो. केल्या काय तर केल्यानंतर ना काय तर होतं. आणि कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, आम्ही बघायला गेलो तर दोघी जावा जावा, दुसरं कोण आहे आम्हाला एकीमेकीला सांगा. एक ननंद आमची, आम्ही दोघी तिघी आहे, पण कसं असतं त्या व्हिडिओमध्ये येत नाही त्या, त्यामुळं आम्ही दोघी असतो. तुम्ही ह्याच्या आधी पण आमचा व्हिडिओ बघितले तर त्यामुळं तुमच्या म्हणजे विनंती करून तुम्हाला सांगते या, माझ्या ज्योतीला जसं मला सपोर्ट केलं तसं तिला करा, तिच्या चॅनलला सबस्क्रायबर करा, ही सांग नाही तुम्हाला.
मला पण करा.
आणि तिच्या व्हिडिओमध्ये रोज नवीन नवीन काय पण तुम्हाला बघायला भेटल, कॉमेडी बघायला भेटल, नक्की बघा.